राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी, शिंदे गटाचं डिपॉझिटच जप्त, भाजपासहित शिंदे गटाला मोठा धक्का. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारतीय कामगार सेनेचा दणदणीत विजय. विरोधकांचं डिपॉझिट जप्त करून शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त केला. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सविस्तर बातमीपत्र शेवटपर्यंत बघा. राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या, महाविकास आघाडीचा पराभव झाला, अनेक इनकमिंग आउटगोईंग होत राहिली. त्यामध्येच आता या आजच्या झालेल्या ताज्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मोठा विक्रम करत असा प्रचंड विजय मिळवलेला आहे. त्यामध्ये शिंदे गटाचं डिपॉझिट जप्त करून अकरा शून्यने हा मोठा विजय संपादित केला आहे. त्यामध्ये पुणे जिल्ह्यात झालेल्या या निवडणुकीत पुणे जिल्ह्यातील सावित्री आई विद्यापीठ विहार निवडणुकीच्या मध्ये विरोधी पक्षाचं पॅनल असलेलं जे कर्मचारी पॅनल आहे त्याचा भारतीय कामगार सेना यांच्या पॅनलने दणदणीत असा पराभव भारतीय कामगार सेनेने केला आहे. विरोधी पक्षाचं असलेलं पॅनल यांना फक्त एकच जागा मिळवता आली आहे आणि दहा जागेंवर भारतीय कामगार सेनेने अरविंद सावंत अध्यक्ष तसेच सरचिटणीस आणि उपनेते डॉक्टर रघुनाथ कुचिक यांच्या नेतृत्वाखाली सर्वची सर्वच जागा जिंकत एकच नवा विक्रम केलेला आहे. यावेळी शिवसैनिकांनी मोठा जल्लोष करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा एकच परिसरात करून दणाणून सोडला. यावेळी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी हिरमुसलेपणाने माघारी फिरत त्यांचा पराभव मान्य केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय कामगार सेनेच्या या विजयानंतर येणाऱ्या अजून काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुण्यातील निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा शिवसैनिक ठाकरेंचे जल्लोष करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.